नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज आपण छान अशा बघा ह्या शिमला मिरच्या करणार आहोत. तर या शिमला मिरच्या कशा करतायत मैत्रिणींनो, मी त्या तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण ताज्या ताज्या अशा छान अशा हे बघा शिमला मिरच्या घेतलेल्या आहे एकदम मस्त, आणि त्या स्वच्छ धुवून काढलेल्या आहे. आणि हे बघा अशा चिरलेल्या आहे, पाण्यात धुवून काढलेल्या आहे. तर हे बघा आता आज आपण साधी आणि सोपी शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. तर ती कशी बनवता मैत्रिणींनो, मी ती तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची भाजी. आता त्याच्यासाठी आपण काय काय लागतं ते घेतलेलं आहे, ते तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणींनो. तर हे बघा आपण त्याच्यासाठी शिमला मिरच्यांसाठी काय काय घेतलेलं आहे, काय वस्तू घेतलेल्या आहे. तर ही शेंगदाणे घेतले आहे, लसूण घेतला आणि जिरे घेणार घेतले आहे, टमाटा घेतला आहे, कांदा कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथंबीर थोडीशी कोथिंबीर टाकलेली कापून, आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आपण ही ना प्रथम मैत्रिणींनो हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. शेंगदाणे, लसूण आणि जिरे हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आणि हे फोडणीसाठी टमाटर, कांदा आणि कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर ही याच्यासाठी ठेवणार आहोत फोडणीसाठी, आणि हे आबडधोबड वाटून घेणार आहोत. तर आता आपण कसं बनवताय शिमलाची भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणींनो. त्या पद्धतीनेच तुम्ही करा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणींनो. तर चला मी तुम्हाला लवकरात मैत्रिणींनो दाखवत आहे आज शिमला मिरचीची भाजी. चला आता कशी बनवतात ते दाखवत आहे मैत्रिणींनो. आता आपण याच्यामध्ये लसण टाकलेलं आहे, जिरे टाकले आहे आणि शेंगदाणे हे मिक्सरमध्ये असे थोडे आबडधोबड वाटून घेणार आहोत. आणि हे बघा वरून हे मीठ त्याच्यात दळताना आपण टाकणार आहोत. तर चला आता हे मी दळून घेते, कशी बनवता भाजी तर तुम्हाला मी दाखवते. तर मैत्रिणींनो त्या पद्धतीनेच तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रिणींनो, शेंगदाणे आणि लसण आपण असं बारीक असं छान असं मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, आपण शेंगदाणे, लसण आणि जिरे हे वाटून घेतलेले आहे. म्हणजे असे आबडधोबड वाटलेले हे शेंगदाणे, लसण आणि जिरे, याच्यात पाणी टाकलेलं नाही, लसणामुळे असं झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये काय टाकणार आहोत, ही लाल तिखट मिरची टाकणार आहोत, थोडी थोडीशी लाल तिखट मिरची आणि थोडीशी हळद टाकणार आहोत आणि नॉर्मली थोडंसं मीठ टाकणार आहोत. आता हे आपण सगळं असं एकत्र कालून घेणार आहोत मैत्रिणींनो ह्या पद्धतीने. हे बघा असं छान असं कालून घ्यायचं.
आणि हे बघा मैत्रिणी, आता हे मिश्रण आपण कालवून घेतलेलं आहे. तर आता हे वालं मिश्रण आपण याच्यात भरणार आहोत, शिमला मिरचीत भरणार आहोत. हे आपल्या आहे शिमला मिरच्या आणि हे आहे कूट. तर आता हा आता हे शेंगदाणे, लाल तिखट आणि जिरे आणि लसण याचा हा कूट या मिरच्यांमध्ये भरणार आहोत. हे बघा या मिरच्या त्याच्यात अशा चार खापा केलेल्या आहे सर्व याच्या आपण. हे बघा असे चार चार खापा अशा केलेल्या आहे. हे बघा, तर आता याच्यात ह्या पद्धतीने भरणार आहोत. असा घ्यायचा तो कूट आणि असा नॉर्मली याच्यामध्ये भरायचा. हे बघा असा भरायचा, सगळ्या मिरच्यांमध्ये असा भरणार आहोत आपण. ते हे बघा असा. आता याच्यात का आपण पाणी टाकलेलं बरं का मैत्रिणींनो, हे शेंगदाणे ना, शेंगदाणे हे याच्यात लसणामुळे झालेलं आहे. ते बघा ह्या पद्धतीने असा शिमला मिरचीचा हा कूट आपण भरलेला आहे. तर असं करून सर्व मिरच्यामध्ये असा कूट आपण भरणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, असा छान असा आपण हे कूट भरले केलेला आहे. तर आता आपण चला कसा बनवतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, आता हा कूट झालेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट आपण ह्या मिरच्यांमध्ये भरलेला आहे. हे बघा मैत्रिणींनो, हा कूट आपण याच्यामध्ये असा छान असा भरून घेतलेला आहे. तर आता आपण शिमला मिरची कशी करता मी ते तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ठेवलेले आहे कढाईमध्ये छान असं तेल टाकलेलं आहे. तर आपण आता त्याच्यात कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता टाकल्यावर आपण कांदा टाकणार आहोत आणि हे टमाटे टाकून घेणार आहोत. साधे आणि सोपी अशी शिमला मिरचीची भाजी मी बनवत आहे. या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि असं छान असं परतून घ्यायचं. बघा काय झालं का नाही त्याला, छान असं परतून घ्यायचं. आता हे परतलं आहे ना आपण छान मस्तपैकी. हे बघा असा चांगला असा तडका बसून द्यायचा. म्हणजे चांगला तडका झाला तर भाजी बी चवदार लागते. आणि त्याच्यानंतर हवा मैत्रीण हे लाल तिखट टाकायचं. जे आपली त्याच्यात शिमला मिरचीत भरलेली चटणी होती ना ती अशी टाकायची. छान असं परतून घ्यायचं.
तर मैत्रिणी बघा, ह्या पद्धतीने तुम्ही शिमला मिरची करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. आता आपण शिमला मिरची त्याच्यावर टाकायची आहे. हे बघा, आता ह्या पद्धतीने आपण शिमला मिरची टाकलेली आहे. मैत्रिणी हे बघा, आता शिमला मिरची आपली छान अशी मस्त त्याच्यात अशी परतून घ्यायची आहे. छान अशी परतून घ्यायची आहे आणि त्याच्यात थोडंसं असं मीठ टाकायचं चवीनुसार. तर हे बघा, असं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे. तर ही बघा, ह्या पद्धतीने अशी शिमला मिरची तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर आता ही शिमला मिरची आपली शिजत आहे. हे बघा, ह्या पद्धतीने छान अशी शिमला मिरची आपण आता टाकलेली आहे आणि मस्तपैकी अशी बनत आहे. तर मैत्रिणी ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लाईट गेल्यामुळे थोडंसं जरा काळसर झाला होता ना, एवढं काळसर झाला होता, लाईट काही जाऊ राहिले का माहित. तर हे बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने अशी हलवायची आणि छान अशी झाकण मारायचं उबतं. तर हे बघा, ह्या पद्धतीने अशी गदा गदा अशी छान शिजून घ्यायची आणि मस्त अशी शिमला मिरचीची भाजी तोंडाला चव येण्यासारखी आरोग्यदायक अशी छान मस्त मिरची बनवायची. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने मी बनवले शेंगदाणे टाकून आणि कूट भरून. तर त्याच पद्धतीने तुम्ही बनवा, तुमच्या पद्धतीने खाऊन बघा. मी बनवल्या पद्धतीने चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, अशी मस्त अशी शिजत आहे आता वाफावर. आता कसं आहे, काहींना रसा बी आवडतो ना, मग तो थोडाफार रसा बी आपल्याला ठेवलेला आहे आपण त्याच्यात. चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त शिमला मिरची. तर बघा, ह्या पद्धतीने करून खाऊन चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधे आणि सोपी शिमला मिरची. तर आता आपण मैत्रिणी परत झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर.
हे बघा, आता परत एकदा हलवून घेणार आहोत. हे बघा कशी घट्ट झालेले आहे आणि मस्त शिजत आहे. आता परत थोडं आपण झाकण ठेव. हे बघा मैत्रिणी, काय छान अशी आपली शिमला मिरचीची भाजी आहे. बघा किती छान पद्धतीने झालेले आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर हे बघा कशा मिरच्या बी नरम झालेल्या आहे आणि मस्त अशी छान अशी शिमला मिरची बनवली आहे. आता कसं पावसाळ्यामध्ये छान हिरव्या हिरव्या गार आणि एकदम मस्तपैकी अशा शिमला मिरच्या येतात. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. ठेवा, थोडं अंगचा रसा धरायचा त्याला, थोडंसं पाहिजे अंगचा रसा. तर अंगचा रसा असला ना तसं छान असे बनल्या जाते. तर बघा मी ह्या पद्धतीने बनवला आहे मैत्रिणी. आता परत एकदा पलटी मारायची, परत एकदा असं छान हलवून घ्यायचं. असं मस्त अशी साधी सोपी अशी शिमला मिरची. तर चला मैत्रिणी, आपली शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे, झटपट अशी छान. तर तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्रिणी, आपण अशी शिमला मिरचीची भाजी बनवली आहे, झटपट अशी आणि छान अशी खाना खायला. तर बघा, तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मैत्रिणी, नमस्ते. आता दुसरी जय भीम मैत्रिणी, उद्या दुसरी रेसिपी लवकरात घेऊन येत आहे.